आपण पाहत आहात सन माय मराठी न्यूज लाईव्ह, जनापासून मनापर्यंत सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. नांदेड शहर येथील सिडको परिसरातील एन डी एकशे वीस येथील नालंदा बुद्ध विहार इंदिरा गांधी कॉलेज जवळ सीसी रस्त्याचे काम झाले असून सदरील बुद्ध विहारासमोरील सिमेंट रस्ता श्रीमती चंद्रकला मधुकरराव निखाते, मोहम्मद बबलू कासार, किष्णराव मस्के, मोहम्मद अजीज कासार यांच्या घरासमोर पाणी दूषित पाणी साचत आहे.
या दोन्ही गुत्तेदाराचं बोलणं ऐकलं. आम्हाला माहिती नाही की हे रोड उंच आणि हे रोड खाली, हे रोड खोदून केला आणि याच्यावरच किती करून सुरेश जोशीनं हे असं केलेलं आहे. आम्हाला करतो म्हणून शानी गेला, पाणी कुठून मटेरियल कुठून पोटं टाकून गेला की आम्हाला माहित नाही.
या दूषित पाण्यामुळे सदरील नागरिकांच्या कुटुंबाचे आरोग्य धोक्यात येत आहे.
आम्हाला करतो म्हणून आम्ही हे काम रुकू दिलं होतं, हे काम आम्ही रुकू दिलं होतं.
यामुळे डेंग्यू, हिवताप, मलेरिया इत्यादी सारखे आजार होत आहे.
आम्हाला करतो म्हणून इथून गेलेलं आहे. हा, आम्हाला हे करून दिलं पाहिजे, नाही तर आमच्या सुरेश हा असं म्हणतो.
याबाबत नागरिकांनी संबंधित गुत्तेदार यांना वारंवार फोन करून सांगितले असता गुत्तेदार म्हणतो, हे माझे कॉन्ट्रॅक्ट नाही, दुसऱ्याचे कॉन्ट्रॅक्ट आहे.
या ठिकाणी भ्रष्टाचार विरोधी समिती तर्फे आम्ही अर्ज देत आहोत व मी भ्रष्टाचार निवारण महानगर अध्यक्ष नांदेड या ठिकाणी अर्ज साहेबांना नेऊन देत आहोत.
तरी माननीय क्षेत्रीय अधिकारी साहेबांनी संबंधित रस्त्याची स्थळ पाहणी करून रस्त्याचे दुर्गंधीयुक्त पाण्याचे नियोजन करून तात्काळ पाणी कमी करून देण्यात यावे आणि सदरील रस्ता सुरळीत करून देण्यात यावे, असे नागरिकांनी अधिकाऱ्यांना निवेदन देताना सांगितले आहे.
तर साहेबांनी लवकरात लवकर याची दखल घेऊन आम्हाला न्याय द्यावा ही नम्र विनंती.
आपल्या न्यूज चॅनलला लाईक नसेल केले तर आत्ताच लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
दर गुरुवारी बाया जातात इथून बाजार करण्याकरता. हे असं पाणी साचल्यावर बरसातीत बायानं कुठून जावं? एवढंच आहे. शासनाला कळकळीची विनंती आहे की लवकर करून द्या. हे दोन्ही गुत्तेदाराचा मेळ लागला नाही.
आम्हाला मंगे म्हणा.
चांगला रोड करता करता त्यांनी थोडा उंच केला आहे, पाठीमागचा रोड उंच केला, समोरचा खाली केला आणि करून देतो म्हणून करून द्यायला अजून काय आलीच नाही येतं. दर गुरुवारी बायका जातात बाजारला, इथून लेकरं जातात पडायला, त्याचं पाणीच असते, चेंबरचा पाणीच असते. त्यांना थोडंसं विचार करायला पाहिजे होता आणि करून द्यायला पाहिजे होता. आम्हाला सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की तात्काळ येणे आणि पावसाळ्याच्या आधी आम्हाला एवढं करून देणे.
हे पहिली लेटर आणले.
चालल्यासारखं करा जरा. हा.
गरीबाच्या घरात पाणी आलं तर काय वाटत नाही, त्यांच्या दारापुढे जर पाणी गेलं तर कसं वाटणार आहे? हा?
या ठिकाणी नालंदा बुद्धविहार परिसरात काही महिन्यापूर्वी रोड केला असता या हे रोड बरोबर झाला नाही. कारण याच्या पहिले आम्ही दोन वेळेस ते दहा वेळेस आम्ही सगळ्यांना बोलल्या की साहेब कसं साहेब कसं करणारा कसं करणारा. साहेब म्हणतात हे हे कॉन्ट्रॅक्टदार नाहीत, ज्यानं केले त्याला बोला. आणि एक दुसरा एक कॉन्ट्रॅक्टदार आहे, याच्यामध्ये दोन कॉन्ट्रॅक्टदार आहेत. याच्या पहिले तीन महिन्यापूर्वी चार महिन्यापूर्वी तर रस्ता झाला, नंतर हे झाला. मग याची जी साईज आहे ही साईज उंच आहे आणि ही साईज खाली आहे, याच्यामुळे या ठिकाणी पाणी जास्त असते. आम्ही वारंवार ते अधिकाऱ्यांना बोलून पण कोणी काम करत नाही आहे. आम्ही सर्व जे इथले जे कॉन्ट्रॅक्टदार आहेत त्यांना अ, चार पाच वेळेस बोलून पण त्यांनी काम केलं नाही. आणि हा सुरेश जोशी आहे, त्या सुरेश जोशीला म्हटलं की भाऊ हे असं असं आहे, हो मैं करके देता. आणि जेव्हा हे काम समोरचं होतं ते काम आम्ही थांबवलं असता त्यांनी म्हणले की तुम काम मत रुका, हम करके देते, उसका टेन्शन मत लो. हे वाक्य बोलून अजून दोन ते अडीच महिने झालं. इथं लहान लहान लेकरं, कारण नालंदा बुद्धविहार असल्यामुळं लहान लहान लेकरं या परिसरात खेळतात आणि इथं डेंग्यूची शिकायत, ताप असं भरपूर काही रोग या या पाण्यामुळे होतात. कारण हे पाणी घरामध्ये जातं आणि इथे एक ड्रेनेज लाईन आहे, ती ड्रेनेज लाईन जास्त जर पाणी आलं तर ड्रेनेज लाईन अशी उकळती, त्याच्यामुळे ते घाणीचं साम्राज्य आहे. आणि साहेबांनी तात्काळ याची दखल घेऊन हे काम करून द्यावं, अन्यथा आम्ही सर्व गल्लीतले नालंदा बुद्धविहार परिसरातले सर्वजण उपोषणाला बसू, अन्यथा नाही झालं तर त्रि याच्यावरून तीव्र आंदोलन करू. ही साहेबाला एक विनंती आहे की हे काम लवकरात लवकर आम्हाला करून द्यावं. या ठिकाणी आमचे पिंटू महाराज भावी नगरसेवक आलेत.